श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दसऱ्याला आपाट्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, प्रत्येकानं नक्की करा. या उपायानं प्रत्येक कामात यश मिळेल. उद्या 2 ऑक्टोबर 2025 वार गुरुवार आणि या दिवशी आहे विजयादशमी म्हणजेच दसरा. चातुर्मासातील एक महत्त्वाचा सण म्हणजे दसरा. 3.5 मुहूर्तांपैकी दसरा एक महत्त्वाचा मानला जातो. चातुर्मासात अश्विन महिन्यातील शुद्ध प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्र साजरं केलं जातं आणि त्यानंतर 10व्या दिवशी म्हणजेच दशमीला दसरा साजरा केला जातो. या सणाला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. त्याचं प्रतीक म्हणून सोनं म्हणजेच आपट्याची पानं, पाटी, पुस्तकं अर्थात सरस्वती देवीची आणि शस्त्रांची देखील या दिवशी पूजन करण्यात येतं. धनसंपदा म्हणजे महालक्ष्मी, शक्ती म्हणजे महाकाली आणि ज्ञानसंपदा म्हणजे महासरस्वती. या तीन शक्ती देवतांचं स्मरण दसऱ्याला केलं जातं. नवरात्र उत्सवात बसवलेल्या देवी मूर्ती आणि घटाची मिरवणूक काढून विसर्जन केलं जातं. दसऱ्याला सोन्याचं प्रतीक म्हणून या आपट्याच्या झाडाची पानं देण्याची प्रथा ही आजही तशीच टिकून आहे. विजयादशमी म्हणजे दसऱ्याला आपाट्याची पानं सोनं म्हणून घरातील देवी देवतांना आपल्या ग्रामदैवत आलं बघा या दिवशी घातली जातात आणि तसेच आपल्या जवळपासचे जे काही नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहे, त्या मित्रपरिवाराला घरातील थोड्या मोठ्यांना आपाट्याची पानं देऊन त्यांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेतला जातो. दसरा हा आपल्या हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण मानला जातो. म्हणजेच दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी दसरा हा एक सण महत्त्वाचा आहे. दसऱ्याच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व नकारात्मक शक्ती, वाईट गोष्टी ज्या आहे तर त्यांचा पराभव केला गेला होता आणि त्या नष्ट झाल्या होत्या आणि पृथ्वीवरती सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण झाली होती. म्हणजेच चांगल्याचा वाईटावर विजय झाला होता. म्हणून आपण दसरा हा सण साजरा करत असतो आणि या सणाला 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. दसरा हा सण अतिशय महत्त्वाचा असून त्यामध्ये आपाट्याच्या पाण्यांना अधिक धार्मिक महत्त्व आहे आणि म्हणून दसऱ्याच्या दिवशी आपाट्याच्या पानाचं सोन्या इतकं मौल्यवान असं मानलं जातं आणि म्हणून आपल्याला उद्या दसऱ्याच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत आपाट्याच्या या अडीच पानांचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानं घरात सर्व बाजूने पैसा येईल, घरात पैशाचा ओघ वाढू लागेल. घरात भरपूर कर्ज झालं असेल आणि ते कर्ज काही केल्या फिटत नसेल तर कर्ज नक्कीच फिटणार आहे.
जीवनातील सर्व समस्या या बघा संपूर्णपणे नष्ट होऊन पुढील 7 पिढ्या धन धान्य संपत्ती पैसा हा आपल्याला कमी पडणार नाही. अर्थात कष्टाला पर्याय नाही, कष्ट हे करायचेच आहेत, पण त्यासोबत यासारखे काही उपाय केले तर नक्कीच प्रगती होत असते. लक्ष्मी ही आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहील आणि म्हणून उद्या दसऱ्याच्या दिवशी आपाट्याच्या अडीच पानांचा हा उपाय कसा करायचा आहे आणि महिलांनी या दिवशी महत्त्वाची कामे करायची आहे अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर उद्या आधी सांगितल्याप्रमाणे 2 ऑक्टोबर आणि या दिवशी आहे दसरा. तर स्वामींच्या केंद्रामधील अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, त्यामुळे प्रत्येकानं आवर्जून हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही केव्हा बघा करू शकता तर पहा, जेव्हा तुमच्या आपाट्याची पानं आणली जातात त्यानंतर तुम्ही कधीही जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. म्हणजेच अगदी जरी तुमच्या घरी सकाळी आपाट्याची पानं आणली तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. दसरा हा सण जो आहे तर तो आपाट्याच्या पानांशिवाय अपूर्ण मानला जातो. धार्मिक दृष्टीने आपाट्याची पानं ही खूप महत्त्वाची असतात. दसऱ्याच्या दिवशी आपाट्याच्या पानाला सोन्या इतकंच मौल्यवान मानलं जातं. तर या दिवशी सोनं म्हणून आपण त्या आपाट्याच्या पानांची पूजा करत असतो. ती पानं जी आहेत तर ती आपण देवांना आपल्या घरामध्ये जी शस्त्र आहे त्यांची पूजा केलेली असते तर त्या शस्त्रांना अर्पण करत असतो. तसेच इतरांना जेव्हा आपण दसऱ्याच्या शुभेच्छा देतो तेव्हा सोनं घ्या बघा, सोनं सोनं स्वरूप आपाट्याचं पानं देऊनच ही शुभेच्छा दिल्या जातात. इतकं महत्त्व या आपाट्याच्या पानांना दिलं जातं. तर या आपाट्याचं पान जे आहे तर ती सुख आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातात आणि म्हणूनच हा उपाय देखील आपल्याला सुख समृद्धी आणि ऐश्वर प्राप्तीसाठी धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी जर घडत नसेल, प्रत्येक वेळी अपयशाचा सामना जर करावा लागत असेल किंवा जेव्हा आपण घरातून एखाद्या कामासाठी बाहेर जात असो आणि त्या कामामध्ये आपल्याला जर यश मिळावं असं आपल्याला वाटत असेल तर यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. दसऱ्याच्या दिवशी आपाट्याच्या पानांचा उपाय केल्यानं व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतात, तसेच व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. घरात पैसे येण्याचे अनेक मार्ग जे आहेत ते मोकळे होत असतात. तर आता हा उपाय आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती जरी उठला तरी अतिशय उत्तम. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. प्रत्येकानं आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद, त्यानंतर खडे मीठ आणि थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे.
कारण यामुळे आपल्या शरीरावरील मनावरील सर्व नकारात्मक शक्ती दूर होते आणि दसरा हा सण वाईटावर चांगल्याचं प्रतीक म्हणून साजरा करत असतो. मनुष्याच्या शरीरातील मनावरील जी काही वाईट शक्ती आहे, जी काही नकारात्मकता आहे, तर ती निघून जाण्यासाठी या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना स्वच्छ स्नान घालायचं आहे. या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी देवांना नवीन बघा दसऱ्याच्या दिवशी नवीन कपड्याचं आसन द्यायचं असतं, म्हणून नवीन कापड टाकून देवांना आसनस्थ करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घरातील वातावरण प्रसन्न करायचं आहे. आणि सकाळी जर तुमच्या घरी आपाट्याची पानं आणलेली असेल तर त्यानंतर लगेच किंवा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही अगदी संध्याकाळपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही तुमच्या गावामध्ये स्वामींचं केंद्राचं बघा केंद्र असेल किंवा स्वामींचा मठ जरी असेल किंवा अगदीच काही नसेल तर मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तिथे हा उपाय करू शकता. किंवा तुमच्या गावामध्ये महालक्ष्मीचं मंदिर असेल तर तिथेही तुम्ही या आपाट्याच्या पानं देवीला अर्पण करायला जाणार आहात तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर मंदिरामध्ये खूप गर्दी असेल, तुम्हाला हा उपाय बघा मंदिरामध्ये जाऊन करणं तुम्हाला शक्य झालं नसेल किंवा शक्य नसेल तर घरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला आपाट्याची पानं लागणार आहेत. तर एक बघा एक सगट पान घ्यायचं आहे, दुसरंसुद्धा अख्खं पान घ्यायचं आहे आणि तिसरं पान हे तुम्हाला अर्ध घ्यायचं आहे. म्हणजेच ही अडीच पानं जी आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. तुम्ही आपाट्याची पानं घेऊन स्वामींच्या मंदिरामध्ये, स्वामींच्या केंद्रात, मठात किंवा देवीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे देवांना हे अर्पण करायचं आहे. जितकी तुम्ही आपाट्याची पानं अर्पण करणार आहात त्यातील मोजून अडीच आपाट्याचं पान तुम्हाला प्रसाद म्हणून परत घ्यायचे आहेत. आणि यानंतर दोन्ही हात जोडून अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर ही अडीच पानं घेऊन आपल्याला घरी यायचं आहे आणि एखाद्या कागदामध्ये किंवा लाल कपड्यामध्ये बांधून ती तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये, अर्थात ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. वर्षभर ही तसेच तुम्हाला पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाता तेव्हा तुम्हाला ही अडीच पानं जी आहेत तर ती सोबत घेऊन जायची आहे. असं केल्यानं तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. तुमची मुलं जर एखादी मोठी परीक्षा द्यायला जात असतील किंवा नोकरीसाठी इंटरव्ह्यूला जर जात असेल तर त्यावेळी देखील ही ती अडीच पानं जी आहेत तर ती मुलांसोबत देऊ शकता. यामुळे नक्कीच मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळेल. घरातील प्रत्येक व्यक्तीनं हा उपाय केला तरीही चालतो किंवा घरातील एका सदस्याने हा केला तरीही चालेल. आणि जर तुम्हाला मंदिरामध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही घरीच स्वामींच्या फोटोसमोर किंवा तुमच्याकडं स्वामींची मूर्ती असेल तर त्याच्यासमोर हा उपाय करू शकता. घरीसुद्धा आपाट्याची पानं स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर अर्पण करून तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो दसऱ्याच्या दिवशी अगदी रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीही चालेल. आणि जरी तुम्हाला ही अडीच आपाट्याची पानं तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवली असतील तरीसुद्धा तुम्ही आणखीन अडीच आपाट्याची पानं एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये देखील आवर्जून ठेवायचे आहे. हे जे आपाट्याची पानं आहेत ते सोनंस्वरूप धनस्वरूप असतात आणि म्हणून ती आपाट्याची पानं आपल्या घरामध्ये धन संपत्ती लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करत असते. आणि म्हणून पूर्वीसुद्धा तुम्ही पाहिलं असेल किंवा अजूनही बरेच जण अशी आपाट्याची पानं जी आहेत तर ती लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवली जातात. म्हणून तुम्हाला सुद्धा हा उपाय जो आहे ना तर तो आवर्जून करायचा आहे. आणि त्याचबरोबर एक तरी आपाट्याचं पान हे आपल्या मुलांच्या पुस्तकामध्ये देखील आवर्जून ठेवायचं आहे. यामुळे बघा मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होते, त्यांना ज्ञान बुद्धी जी आहे तर ती प्राप्त होत असते. म्हणून एक तरी पान जे आहे तर ते मुलांच्या पुस्तकामध्ये अवश्य ठेवा. तसेच आपल्या देवघरातील देवांना आपाट्याची पानं जी आहेत तर ती आवर्जून अर्पण करायचे आहे. ज्या प्रकारे आपण फुलं अर्पण करत असतो अगदी त्याचप्रमाणे देवांना ही आपाट्याची पानंसुद्धा अर्पण करायची आहेत. शस्त्रपूजन करायचं आहे. आपल्या घरामध्ये आपण जे काही शस्त्र वापरतो म्हणजे लोखंडापासून बनवलेल्या वस्तू जसं की कात्रे आहे, चाकू आहे, स्क्रूड्रायव्हर आहे, लोखंडी पकड असेल, सुरी असेल, लॅपटॉप असेल, कॉम्प्युटर, तर आपल्या घरामध्ये जितक्या काही गाड्या असतील त्यांची बघा स्वच्छ धुवून पूजा करायची आहे. फुलांचा हार घालून त्यांचं पूजन करायचं आहे. अर्थात त्यानंतर तुम्ही त्या गाड्या वापरू शकता, पण गाड्यांची पूजन हे उद्याच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. मुलांची पुस्तकं असतील, पाट्या असतील, ज्यामधून आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, ज्ञान येतं, तर अशा सर्वांची आपल्याला उद्या या शस्त्रपूजा जी आहे तर ती करायची आहे. आणि त्यांनासुद्धा तुम्हाला आपाट्याची जी पानं आहेत जे आहेत तर ती अर्पण करायची आहे. तसेच या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी केली तरी चालते. दसऱ्याला तुम्हाला एखादं नवीन वस्तू खरेदी करायची असेल जसं की गाडी आहे, घर आहे, सोनं चांदी यासारख्या गोष्टी खरेदी करू शकता.
3.5 मुहूर्तांपैकी असलेला हा एक शुभ मुहूर्त आहेच आणि या दिवशी आपण काही वस्तूंची खरेदी केली तर ती दीर्घकाळ आपल्याजवळ टिकते आणि त्यामध्ये वाढ देखील होत असते. आणि म्हणून या वस्तूंची खरेदी तुम्हाला करायची असेल तर नक्की करा. तसेच तुम्हाला एखाद्या नवीन कामाला सुरुवात करायची असेल, जसं की शॉप असेल, नवीन बघा बिझनेस चालू करायचा असेल, नवीन कामाला सुरुवात करणार असाल तर आवर्जून या दसऱ्याच्या दिवशी कोणत्याही शुभ कामाची सुरुवात तुम्ही करू शकता. त्यामध्ये आपल्याला हमखास यश हे भेटतंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.